श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं स्वामी भक्ती या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आज आहे पौष महिन्यातील रविवार आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण आदित्य रानूबाईची कहाणी पठन करणार आहोत श्री स्वामी समर्थ श्री गणेशाय नमः ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी आटपाट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतरत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मुकाट्यानं उठावं वस्त्रासहित स्नान कराव, अगोदर पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेगाचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफूल व्हावं पूजा करावी पानाचा विळा फुलांचा झेला दशांगाचा धूप खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रक्तसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्याची खीर तूप मेहून जेऊ घा सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जातीवेळीस बिहू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं बिहू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेखीनं बसायला पाड दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारदीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तिनं आपण घेतली तीन, तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेखीनं चित्त भावे ती ऐकली नंतर जेवून जाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलीचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदार घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला होन मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी घेऊन नेऊन माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं पाठी काठी फोकरून हो ना मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैव दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरी आदित्यवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेहून नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेहून नाहू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नाहू घातलं माखू घातलं पाटाच बसायला दिला प्रधानाची राणी आदित्वारीची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडाळणी पापिनी बापाची बहीण ऐकली नाहीस बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामरं आली पाईक आले परवर आले मला रे पापिनीला छत्र कोटली चाम्र कोटली पाईक कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू ला आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून तुला मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोती राणीनं घेऊन तिनं त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे, चित भावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुलारे वसा कशाला हवा उतशील माचील, घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारे पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याच्या मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्त भावे माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारे पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एका डोहात बुडला होता एका सर्पानं खाल्ला होता त्यामुळं चिंताक्रात बसली होती ती म तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलासाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पाहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्त भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावी कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगाळ पाणी तापवलं पड्रस पक्वानं जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या गासाला केस लागला ते म्हणाले अग अग कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं आदित्य वारी खाली बसून केस विंचरले काळचवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा खोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोना डोळा मासाचा गोळा इतक्या जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्मा हो ही साठा उत्तराची कहानी पाचाव पाचा उत्तरी सफळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ